नमस्कार मंडळी, GitaTSwatigems या माझ्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. या व्हिडिओला लाईक आणि कमेंट करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. अद्यापपर्यंत केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायचं विसरू नका. आरती शब्दबोध आणि अर्थबोध या मालिकेच्या पुढच्या भागात आज आपण पाहणार आहोत गणपतीच्या आरतीचं पहिलं कडवं. गणपतीच्या आरतीची पहिली ओळ आहे, सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पुरवी प्रेम कृपा जयाची. बाप्पा कसा आहे तर सुखकर्ता म्हणजे सुख देणारा आणि दुःखहर्ता म्हणजे दुःखाचं हरण करणारा, दुःख नाहीसं करणारा आहे. वार्ता म्हणजे बातमी, विघ्नाची म्हणजे संकटाची. आता इथं आपण आरती म्हणताना थोडासा पॉज घेतो, कारण आरती ही एका ठेक्यात म्हटली जाते, त्यामुळं नीट अर्थ समजून घेताना सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची याला जोडून नुरवी, नुरवी म्हणजे न उरवी, वार्ता विघ्नाची न उरवी म्हणजे काय तर बाप्पाच्या येण्यानं किंवा बाप्पाला आठवल्यानं आलेलं संकट पळून जातं. पुरवी प्रेम कृपा जयाची, प्रेम आणि कृपेचा भक्तांवर वर्षाव करणारा असा हा बाप्पा आहे. बाप्पाच्या सर्वांगाला सुंदर अशा केशरी रंगाच्या शेंदुराचा लेप चढवलाय आणि बाप्पाच्या कंठात म्हणजे गळ्यात मुक्ताफळांची म्हणजे मोत्याची माळ झळकतीये आणि झळकतीये म्हणजे शाईन करतीये. जयदेव जयदेव जयमंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामनापूर्ती. भक्तांचं मंगल म्हणजे शुभ म्हणजे चांगलं करणारा असा हा गणपती बाप्पा, याच्या नुसत्या दर्शनानं देखील मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. अशा बाप्पाचा मी जयघोष करतो. मुलांनो, आपण शिवाजी महाराज की जय असं म्हणतो की नाही, तसंच जयदेव जयदेव जयमंगलमूर्ती. आता चुकून चुकणारे उच्चार दुरुस्त करूयात. नुरवी नाही म्हणायचं तर नुरवी. पूर्वी म्हणजे मागे नाही म्हणायचं, पूर्वी नाही पुरवी असा शब्द आहे. उटी शेंदूराची आहे, ओटी नाही. ओटी नवरात्रात देवीची भरतात. दुसरं कडवं पुढच्या भागात. टीव्हीवर म्हणतात ना, कुठेही जाऊ नका, पाहत राहा, तसं मी म्हणत नाहीये, तर कुठेही जा पण जोडलेले राहा माझ्या चॅनलशी, GitaTSwatigems. Please like करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.